मानकापूरमध्ये आषाढी एकादशी आणि मोहरम सण उत्साहात आणि आनंदात शांततेत साजरा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा मोहरम सण गेली 5 दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करत आज शेवटच्या सांगताच्या दिवशी पंजांची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात हिंदू मुस्लिम बांधवांनी शांततामय वातावरणामध्ये अगदी आनंदात पंजांची मिरवणूक काढून मोहरम सणाची सांगता केली. तसेच संपूर्ण भारतभर साजरी होत असलेली लाडक्या विठ्ठल रखुमाईची आषाढी एकादशी आज मानकापूरमध्ये वैष्णवांच्या साक्षीने संपूर्ण मानकापूरमधून दिंडी काढून ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठलाच्या घोषात मिरवणूक काढण्यात आली. या संपूर्ण दिंडीचं आयोजन मानकापूरचे ज्येष्ठ माळकरी श्री निवृत्ती ठेंगळे महाराज तसेच गोरोबा मंदिराचे सेवेकरी दिंडी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या दोन्ही उत्साहित कार्यक्रमाची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
तान्ह्या बाळाच्या हा सर डोळ्यात तो, नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो. तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी होडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का?
DJ Rahul.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.